भगवान सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची.
प्रवीण भाऊ लावना लावना, तू पकडून घे ना, हे टाकीन ना सुमित भाऊ टाकीन ना तुला.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. आज रविवार सहा एप्रिल राम जन्मोत्सव चिमुकले राम मंदिर संस्थान जळगाव. सगळ्या लोकांनी येऊन आज रामजन्माचा उत्सव ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती या सगळ्या लोकांनी येऊन रामजन्माचा उत्सव एकदम साजरा केला. आज राम रामजन्मानिमित्त संपूर्ण भारतामध्ये संपूर्ण मानवांची बुद्धी एकत्र यावी आणि सन्मार्गाने लोक लागावं, हाच या रामनवमीच्या निमित्तानं हा धर्माचा उपदेश आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. मानवाच्या बुद्धीमध्ये जी ग्लानी आली आहे, लोभ आणि कामाच्या योगानं द्रवित झालेल्या लोकांना राम हा आदर्श ठरो आणि भारत हा श्रेष्ठ पदाला जावो ही सदा इच्छा. जय हिंद, जय भारत.
आज काय जन्मोत्सव आज साजरा करण्यात आलेला आहे महाराज, काय सांगणार?
आज जन्मोत्सव साजरा करण्याचा उद्देश असा आहे की प्रत्येक मान प्रत्येक मानवाच्या अंतःकरणातला राम जागृत करून राष्ट्रकार्याला सगळ्यांनी मदत करावी, हाच आजचा उद्देश.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.